सर्वांना नमस्कार, Faktpani या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिर यांचे तत्वज्ञान आणि विज्ञानाच्या दोन मशीन यांच्या माध्यमातून आपण दिलेल्या पॉइंटला आज चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विशाल जंजाळ साहेब, जे की जाफ्राबाद जिल्हा जालना येथील प्रसिद्ध व्यापारी आहेत, त्यांचं विशाल हार्डवेअर हे एक प्रसिद्ध दुकान आहे आणि त्यांच्या प्लॉटवर आपण पॉईंट दिला होता एक दोन तीन दिवसापूर्वी. आज सकाळीच बोर घेण्यात आला आणि त्यांना खूप छान पाणी लागले. विशेष म्हणजे मित्रांनो, या प्लॉटवर यापूर्वी दोन बोरवेल घेतलेले आहे, ते दोन्ही बोरवेल फेल आहे आणि सरांच्या आग्रहा खातर आपण तिथं पाणी बघितलं आणि पाणी बघितल्यानंतर त्यांना खूप चांगलं यश आलं. तर बघूया आपण नेमकं काय परिस्थिती तिथं होती. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Faktpani यूट्यूब चॅनलला सब सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. बघा मित्रांनो, आपण तिथं पाणी बघितलं दोन्ही मशीनना, जी की आपली ही पहिली फिरणारी मशीन आहे ही अशी, अर्थात हे तिथलं शूटिंग नाही आहे पण ही फिरणारी मशीन आहे. मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो की ही मशीन जिथं फिरते तिथं पाणी असतंच असं नाही. हिच्याद्वारे जो आपण सेंटर काढतो, कारण प्रत्यक्षामध्ये नंतर ही दुसरी मशीन आहे जमीन स्कॅन करणारी, आणि या मशीनने जमीन स्कॅन केल्याच्या नंतर प्रत्यक्षामध्ये आपली फिरणारी मशीन चार नंबर पॉईंटला फिरत होती, परंतु बोर दुसरीकडे घेतला गेला, कारण बोर घेण्याचा पॉईंट एक नंबर निघाला होता आणि मग एक नंबरवर बोर घेतला गेला. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो की जी मशीन फिरते तिच्यावर बोर घेतल्या किंवा विहीर घेतला तर तिथं पाणी मिळेल याची गॅरंटी खूप शक्यता आहे. तर आपल्याला याच्यात सांगितलं आपल्याला ग्राफना, अर्थात मी हेही तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगतो की हा ग्राफ सर्व सगळ्या सर्वसामान्यांना समजत नाही, याच्यात बरेचसे काही बाबी आहेत, टेक्निकल बाबी आहे, हे समजणं खूप किचकट आहे. तर मित्रांनो, प्रत्यक्षात आज त्यांनी बोर घेतला एक नंबर पॉईंटवर आणि बघा इथं त्यांना कसं पाणी मिळालं. हे बघा, जवळपास दोन इंच पर्यंत पाणी मिळालं मित्रांनो. त्यांना जे पाणी मिळालं ते दोन इंच पर्यंत मिळालं. आणि बघा, पहिला बोर जो आहे ना तो हे बघ इथं बोर आहे पहिला, ह्या इथं बोर आहे पहिला. दोन्हीतलं अंतर खूप झालं तर एक आठ ते दहा फुटाचं अंतर आहे. आणि पुन्हा एक म्हणजे दोन बोर फेल गेले, हा इथं एक आहे आणि इकडं पाठीमागे एक आहे अजून दुसरा. हे दोन्ही पॉईंट फेल असताना तिसऱ्याला खूप चांगलं पाणी मिळालं. सर खूप आनंदी आहे, जंजाळ सर. आणि विशेष म्हणजे स आज चौदा सप्टेंबर सकाळी बोरवेल घेतला आणि बघा लगेच त्यांनी मोटर देखील टाकली, कारण त्यांना पाण्याची खूप गरज आहे. त्यांचं बांधकाम चालू आहे, दुसऱ्याकडून प्रत्यक्षात त्यांनी पाणी घेतलेलं होतं बांधकामासाठी.
संजय कुठे?
आणि मित्रांनो, माग मागील चार तासापासून सरांनी थोड्या वेळापूर्वीच फोन करून सांगितलं की चार तास झाले कंटिन्यू मोटर चालू आहे, या पद्धतीनं पाणी मिळालं त्यांना. त्याचा मला खूप मनस्वी आनंद होतो तुम्हाला दिलेल्या पॉईंटवर पाणी मिळालं तर. मित्रांनो, ह्या दोन्ही मशीन आणि वराहमिहिर यांचं तत्त्वज्ञान, बरेच जण असा विचार करतील की वराहमिहिरचे तुम्ही व्हिडिओ टाकलेत, झाडाजवळ कोणत्या दिशेला पाणी असतं असं म्हटलंय, मग या प्लॉटवर तर झाड नाही आहे. तर मित्रांनो, वराहमिहिरनी जसे झाडाजवळ पाणी असतं असं सांगितलं, तसं खूप अजून कोणकोणत्या जमिनीत पाणी मिळू शकतं, जमिनीची काही प्रतवारी देखील त्यांनी सांगितली. ह्या बाकीच्या बाबी देखील आपण यामध्ये बघत असतो, जमीन खाली कशी काय, तर यावरून प्रत्यक्षात आपण सगळे प्रयत्न प्रामाणिक करणार मित्रांनो, परंतु सरासरी जे यश येतं हे पंच्याऐंशी टक्क्याच्या आसपास पॉईंटला यश मिळतं. त्यातले किमान पंधरा टक्के पॉईंट फेल जाण्याची देखील शक्यता असते. तर या पद्धतीनं आपण पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.